हो, भाजप 45 पार म्हणत होती, मात्र एक्झिट पोलमध्ये प्रत्यक्षात ते होताना दिसत नाही. 45चा आकडा नेमकं कशासाठी होता?
मुळामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये अशा गोष्टी निश्चितपणे कार्यकर्त्याला मोटिवेशन करण्यासाठी किंवा नेत्यांनी ठरवलेलं आहे, त्यांना अंदाज असेल की 45 पार करू शकतो, पण तरीही कार्यकर्त्यामध्ये उत्साह भरला पाहिजे, कार्यकर्त्यामध्ये ताकद आली पाहिजे, नेत्यामध्ये ताकद आली पाहिजे, लोकांमध्ये कॉन्फिडन्स वाढला पाहिजे. निश्चित या उद्देशाने हे सर्व सांगितलं जातं. आणि मला असं वाटतं की निश्चितपणे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या नेत्याला पूर्णपणे विश्वास असेल, वरच्या पातळीचा विषय त्यांना विश्वास असेल की एवढ्या जागा येऊ शकतात म्हणून त्यांनी हे केलं असेल. परंतु अर्थात कार्यकर्त्यामध्ये बळ येते या सर्व गोष्टीमुळे, हे तेवढंच खरं आहे.
उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याविषयी सहानुभूतीची लाट दिसते एक्झिट पोलमध्ये.
नाही, एक्झिट पोलचा आम्ही आदर करतो. बिचाऱ्याने खूप मेहनत करून हे सर्व केलं असेल याची कल्पना आहे आम्हाला. एक्झिट पोलमध्ये जर खऱ्या अशा पद्धतीने अशा जागा दिसत असतील तर निश्चितपणे मग त्यांच्या बाजूने थोडी सहानुभूती गेलेली जाणवते एक्झिट पोलच्या नुसार. परंतु असं काही होईल असं मला वाटत नाही. माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये अत्यंत मजबूतीनं हे शासन काम करतं आहे आणि चांगलं काम करतं. त्यामुळं जेवढ्या जागा आम्ही सांगतोय तेवढ्या जागा निश्चितपणे 35 ते 40 जागा आमच्या येऊ शकतील.